खडकवासला धरण भरल्यामुळे आज सकाळपासून 11 वाजल्यापासून 35,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग केला जातो आणि त्यामुळे मुठा नदीला पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं. पुण्याच्या एकता नगरमध्ये सकाळपासूनच पाणी भरायला सुरुवात झाली आहे. अनेक नागरिकांना तिथून बाहेर सुद्धा काढलंय. येरवडा असेल, मंगळवार पेठेचा भाग आहे, ताडीवाला रोड आहे, बऱ्याच ठिकाणी सध्या पाणी शिरलेलं आहे. अजून जास्त क्युसेकने पाण्याचा विसर्ग होणार आहे असं सुद्धा जिल्हाधिकारी आणि पुणे मनपाच्या आयुक्तांकडून सांगण्यात आलंय. रेड अलर्ट देण्यात आलाय, त्यामुळे पाऊस सुद्धा वाढतोय. या सगळ्याच्या अनुषंगाने बोलण्यासाठी माझ्याबरोबर ज्येष्ठ पर्यावरणतज्ज्ञ सारंग यादवडकर सर आहेत. सर, काय सांगाल, 35,000 क्युसेकने पाणी यंदाही सोडलं आणि आता पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण झाली आहे.
35,000 क्युसेक्सनी पाणी सोडलंय हे खरं तर पूरस्थिती निर्माण होण्यामागचं कारण नाही आहे, कारण खडकवासल्याची विसर्ग क्षमता ही 1 लाख क्युसेक्स आहे. मुठा नदीची निळी पूररेषा जी आहे ही 60,000 क्युसेक्सला आयडेंटिफाय केलेली असं जलसंपदा खात्याचं म्हणणं आहे. रेड लाईन जी आहे, लाल पूररेषा, ही 1 लाख क्युसेक्सला केलेली आहे. असं असताना सुद्धा 35,000 क्युसेक्स पाणी सोडल्यानंतर आपल्याकडे पूर येतो. अर्थात धरणातून ज्यावेळेला 35,000 क्युसेक्स सोडतात त्याच्यानंतरचं मुक्त पाणलोट क्षेत्र जे असते त्याच्यातून 5-10 हजार क्युसेक्स अजून प्रवाह येऊ शकत असेल. त्यामुळे आपण तो प्रवाह थोडा जास्त आहे, 45,000 क्युसेक्स आहे असं जरी आपण गृहीत धरलं तरी त्या प्रवाहाला आपल्याकडे पूरपरिस्थिती येता कामा नये. तर हे होण्याचं मुख्य कारण एकच आहे की हे सोडलेलं पाणी, धरणातून जे पाणी येतंय, मुक्त पाणलोट क्षेत्रातून जे पाणी येतंय, हे पाणी मुक्तपणे पुढे वाहून जाऊ शकत नाही. या पाण्याला कुठे ना कुठे एक ना अनेक अडथळे निर्माण होत आहेत, झालेले आहेत आणि त्यामुळे हे नदी मुक्तपणे वाहू शकत नाही. नदीची वहन क्षमता जी आहे पूर वाहून नेण्याची, ही मोठ्या प्रमाणावर कमी झालेली आहे आणि त्यामुळं हे सगळे पूर येत आहेत. हे एकमेव कारण आहे. त्यामुळे हे या पुरांना निसर्ग हे कारण नाही आहे, तर मानवनिर्मित अडथळे जे नद्यांमध्ये निर्माण केले गेलेले आहेत हे याच्यामागचं मुख्य कारण आहे.
सर, खरं तर आज सकाळपासून रेड अलर्ट देण्यात आला होता आणि पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडतोय, मात्र अजून पुढे 3 दिवस रेड अलर्ट असाच राहणार आहे. त्यामुळे मग आणखीन विसर्ग करण्याची गरज भासू शकते आणि त्यावेळेस पुण्यामध्ये नेमकी काय परिस्थिती निर्माण होईल तुमच्या अभ्यासानुसार?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण मुठा नदीच्या वरची जी धरणं आहेत, खडकवासला आणि त्याच्यावरचं पानशेत वरसगाव टेमघर, ही धरणं जवळजवळ पूर्ण भरलेली आहेत आणि ही धरणं भरल्यानंतर त्यांच्या पाणलोट क्षेत्रात जो काही पाऊस पडतो त्याच्यामुळं धरणांची पातळी जेव्हा वाढते त्यावेळेला त्या धरणांमधून विसर्ग हा जलसंपदाला सोडावाच लागतो, त्याच्यावर त्यांचा काहीही इलाज नाही आहे. आणि पुढच्या एखाद दुसऱ्या दिवसात ही धरणं भरली आणि तिथे पाऊस चालू राहिला तर अतिशय मोठं संकट येऊ शकतं पुण्यावर. आत्ताची परिस्थिती 35,000ला जर आपली एवढी पळापळ होतीये, उद्या 70,000 80,000 क्युसेक्स जर प्रवाह सोडला तर फार मोठ्या प्रमाणावर हे पाणी पसरेल आणि वित्तहानी तर होतच आहे, याहीपेक्षा होईल, परंतु जीवितहानीसुद्धा होण्याचा धोका याच्यात आहे.
सर, आत्ताच काही वेळापूर्वी एकता नगरीमध्ये जेव्हा पाणी शिरलं त्यानंतर आयुक्त आले होते, कलेक्टर सुद्धा आले होते त्या ठिकाणी. मनपाचे आयुक्त जे आहेत राजेंद्र भोसले, त्यांनी असं सांगितलं की जेव्हा आम्ही नदी सुधार प्रकल्प राबवत आहोत तर आमच्याकडे एन्व्हायरमेंट कमिटीची त्यासाठीची मान्यता आहे. तर यावर तुम्हाला काय म्हणायचं? कारण आपण नेहमीच जेव्हा जेव्हा चर्चा केली त्यावेळेस आपल्याला असं समजतं की एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून पर्यावरण तज्ज्ञ असतील यांनी कधीच या प्रोजेक्टला सपोर्ट केला नव्हता.
हा जो तथाकथित नदी काठ सुधार हा जो प्रकल्प आहे, हा प्रकल्प हे पुण्याच्या सध्याच्या स्थितीला मुख्य कारण झालेलं आहे. अर्थात मेट्रोचे बांधलेले प्रचंड मोठे खांब, त्याची फुटिंग्ज जी आहेत, पाया जो आहे हा पूर्णपणे नदीपात्राच्या वर आहे, तेही एक कारण आहे. अनेक ठिकाणी खाजगीरित्या एन्क्रोचमेंट झालेल्या आहेत, हेही कारण आहे. परंतु सगळ्यात मोठी शासकीय एन्क्रोचमेंट जी पुण्यातल्या नद्यांवर झालेली आहे, होत आहे, ती म्हणजे हा सो कॉल्ड तथाकथित नदीकाठ सुधार प्रकल्प. याच्यात नदीची रुंदी 40 ते 50% कमी झालेली आहे. नाईक बेट हे आता बेट शिल्लकच राहिलेलं नाही आहे. नाईक बेटाच्या दोन्ही बाजूनी जी नदी वाहत होती तो उजवीकडचा प्रवाह हा 100% बंद करण्यात आलेला आहे आणि डावीकडच्या प्रवाहाची रुंदी 40% कमी करण्यात आलेली आहे. असं झाल्यानंतर होणार काय? शेवटी तो निसर्ग आहे. कायद्यात तुम्ही पुस्तकात तुमच्या रिपोर्ट्समध्ये कितीही लिहिलं तरी निसर्गाला फरक पडत नसतो. तर ह्या नद्यांचं अरुंदीकरण या प्रकल्पाखाली खूप मोठ्या प्रमाणावर केलं गेलेलं असल्यामुळे पाणी पुढे वाहून जात नाही आहे आणि जिथं या प्रकल्पाचं काम चालू आहे त्याच्या ऊर्ध्व दिशेला म्हणजे अपस्ट्रीमलाच हे सगळे प्रॉब्लेम्स जास्त मोठ्या प्रमाणावर निर्माण होत आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या प्रकल्पाला पर्यावरणीय मंजुरी नाही. या प्रकल्पाला CWPRS म्हणून केंद्रीय जल संस्था जी आहे पुण्यातली, त्यांनी पण क्लिअरन्स दिलेला नाही. तरी केवळ अनेक दबावापोटी ह्या प्रकल्पाचं काम रेटून पुढे चालू आहे आणि हे कामच आता पुण्याच्या नागरिकांच्या, पुणेकरांच्या मुळावर उठतंय.
सर, जेव्हा मनपाचे आयुक्तच अशा प्रकारे सांगतात की एन्व्हायरमेंटल कमिटीने आम्हाला मान्यता दिली होती आणि एकीकडे म्हटलं जात आहे की कुठल्याच पर्यावरण समितीची याला मान्यता नाहीये, तर मग ऑब्व्हियसली लोकांचं पण यामध्ये कन्फ्युजन होतंय.
मी आपल्याला कागदपत्र सादर करतो की याच्यात जी सिया म्हणून जी ऑर्गनायझेशन असते राज्य शासनाची, State Environment Impact Assessment Authority, ज्यांच्याकडून अशा प्रकल्पांना एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स, पर्यावरणीय मंजुरी दिली जाते, त्यांच्या मिनिट्समध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की ह्या प्रकल्पाला आत्ता आम्ही पर्यावरणीय मंजुरी दिलेली नाही आहे आणि ह्यावरील ह्या अटी त्यांनी पूर्ण केल्याशिवाय आम्ही याला मंजुरी देऊ शकत नाही. हे मी कागदपत्र आपल्यासमोर दाखवतो, आपल्या माध्यमातून पुणेकरांच्या समोर ती येतील आणि मग पुणेकरांना सत्य काय आहे हे समजेल.
सर, हे जरी आयुक्त जरी असं म्हटले असते की एन्व्हायरमेंटल कमिटीची आमच्याकडे मान्यता आहे, तरी सुद्धा त्यांनी आणखीन एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी मांडली की पुणेकरांनी त्यांच्या काही सूचना असतील तर त्याही आम्हाला द्याव्यात, आम्ही त्यांच्यावरती सुद्धा विचार करायला तयार आहोत. तर या संदर्भात पुणेकरांनी नेमकं आता काय करणं गरजेचं आहे, किंवा मग सगळे पर्यावरण तज्ज्ञ एकत्र येऊन याआधी सुद्धा बरेच आंदोलनं झाली होती, त्या पद्धतीने आणखीन काही करणार का आता?
आत्ताचे आयुक्त नवीन आलेले आहेत, त्यांचं स्वागतच आहे, परंतु हे जे आत्ताचे आयुक्त बोलले हा विचार पूर्वीच्या आयुक्तांच्या मनात का नाही आला, हा आत्ताचा माझा प्रश्न आहे. हा प्रकल्प सुरू होत असताना मूर्त स्वरूप घेण्याच्या आधी ज्यावेळेला याचं डिझाईन, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार होत होता, त्यावेळेला नागरिकांचे, तज्ज्ञांचे विचार का नाही यांनी घेतले? कधीही कुठेही नागरिकांचे विचार याच्यात घेतलेले नाही आहेत. या प्रकल्पाचा जो जलशास्त्रीय अहवाल आहे तो अहवालच प्रत्यक्षात असं दाखवतो की पुण्यात मोठ्या प्रमाणावर पूरपातळ्या वाढणार आहे. त्याच्यात तुम्ही आम्ही अंदाज करायची गरजच नाही आहे. त्यांचा अहवालच असं दाखवतोय की पूरपातळ्या वाढणार आहेत. एक पुण्यातला जो हजारो नागरिक रोज वापरतात, म्हात्रे पुलापासून टिळक पुलापर्यंत जाणारा जो नदीपात्रातला एक रस्ता आहे, तो रस्ता असणं योग्य आहे का अयोग्य आहे हा भाग वेगळा, परंतु आता तो जुना रस्ता आहे, रोज हजारो लोक भिडे पुलावरून क्रॉस करून तो रस्ता वापरतात. हा रस्ता या प्रकल्पासाठी तोडण्यात येणार आहे. रोज हजारो कोथरूडकडचे लोक जे शहराकडे या रस्त्याने जातात टू व्हीलर्सवर, संध्याकाळी घरी परत येतात, त्यांनी कुठला रस्ता वापरायचा? हा प्रश्न कधी नागरिकांना हा प्रकल्पाचं डिझाईन नक्की करण्याआधी विचारला आहे? कुणालाही हे माहिती नाही. नागरिकांना सोडून द्या, राज्यकर्त्यांना सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावर सगळ्यांना अंधारात ठेवून या प्रकल्पाचं काम सुरू आहे आणि ते अत्यंत विघातक आहे.
पर्यावरण तज्ज्ञ म्हणून तुम्ही आता या सगळ्यामध्ये पहिल्यापासूनच पुढाकार घेतलेला होता, तुम्ही नेहमीच या प्रकल्पाला विरोध केलेला आहे किंवा तुमच्या सूचना कळवल्यात, तर आता इथून पुढे सुद्धा जर आयुक्तांनी अशा प्रकारे कुठली सकारात्मक भूमिका मांडली असेल तर आपण त्याला अप्रोच होणार आहात?
आयुक्तांनी जर सकारात्मक भूमिका घ्यायची ठरवली असेल तर त्याचं नक्कीच स्वागत आहे. आमच्याकडून तर आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत, करूसुद्धा. आयुक्तांना आम्ही या संदर्भात अनेकदा पत्रही पाठवलेली आहेत आणि समोरासमोर बसून जर या संदर्भात चर्चा करायची आमची पूर्ण तयारी आहे. जे काही शास्त्रीय पातळीवर आणि या संदर्भात ही चर्चा करताना याच्यात एक महत्त्वाचा दृष्टिकोन आत्ता आपण गृहीत धरला पाहिजे की 26 जून आत्ता महिन्या सव्वा महिन्यापूर्वी माननीय उच्च न्यायालयाने एक आदेश दिलेला आहे की पुण्यातल्या पूररेषा परत नव्याने आखाव्यात, कारण आधीच्या पूररेषा या चुकीच्या पद्धतीनं आखल्या गेलेल्या आहेत, त्याच्यात अनेक गोष्टी गृहीतच धरल्या गेलेल्या नाही आहेत. तेव्हा पूररेषा परत आखाव्यात, ह्या नद्यांसाठी करणं हे अत्यावश्यक आहे पुण्याच्या बाबतीत. तर जोपर्यंत ह्या पूररेषा नव्याने शास्त्रीय दृष्टिकोनातून आखल्या जात नाहीत तोपर्यंत ह्या प्रकल्पाचं काम तातडीनं थांबवावं, नागरिकांचे विचार घ्यावेत, याच्यातल्या तज्ज्ञांचे विचार घ्यावेत, पर्यावरणाच्या बाबतीत काय तज्ज्ञ जे आहेत त्यांचे विचार घ्यावेत आणि मगच या प्रकल्पाचं काम पुढे सुरू करावं, अशी आयुक्तांची भूमिका असणं खरं तर पुणेकरांच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं आहे.
नक्कीच माझ्याबरोबर सारंग यादवडकर सर होते. ते अनेक दिवसांपासून पुण्यातली पूरस्थिती असेल या सगळ्यावरती काम करतात. अनेक वर्षांपासून पर्यावरण तज्ज्ञ म्हणून त्यांनी ही सगळी परिस्थिती पाहिलेली आहे. सध्या पुण्यामध्ये 35,000 क्युसेकने पाणी सोडल्यामुळे आता खूप मोठ्या प्रमाणात अनेक इमारतींचे जे तळमजले आहेत, ग्राउंड फ्लोअर्स, पार्किंग याच्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. अजून 2 दिवस रेड अलर्ट असणार आहे, त्यामुळे जर आणखी मुसळधार पाऊस पडला तर आणखी जास्त प्रमाणात विसर्ग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे नागरिक नदीकाठच्या भागामध्ये राहत असतील किंवा पूरबाधित या आधीचे असतील त्यांनी सुद्धा संपूर्ण खबरदारी घेणं आता या सगळ्यामध्ये गरजेचं झालेलं आहे. त्याचबरोबर नदीकाठ सुधार प्रकल्पावरती सुद्धा आपण बोललो. या प्रकल्पाच्या माध्यमातून नागरिकांच्या सुद्धा काही सूचना असतील तर आम्ही त्या मान्य करणार आहोत, म्हणजे घ्यायला आम्ही विचार करायला तयार आहोत असं सुद्धा मनपाचे आयुक्त म्हटले. त्यामुळे आत्ता तरी नदीकाठ सुधार प्रकल्प असेल, हे सगळे जरी वादात असले तरी सुद्धा सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुणेकरांच्या बाबतीत कुठलीही जीवितहानी होऊ नये. सुदैवाची गोष्ट म्हणजे यंदाच्या वेळेस मागच्याच 15 दिवसांपूर्वी जो काही पूर येऊन गेला त्यानंतर आत्ता मात्र सगळ्याच यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहेत. कुठलीही जीवितहानी वित्तहानी होऊ नये या दृष्टिकोनातून सगळ्या उपाययोजना केल्या आहेत. त्यामुळे आम्हीही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करत आहोत की जर तुम्ही नदीकाठ काठांवरती कुठे राहत असाल किंवा मग त्याच्या जवळपास तुमच्या काही प्रॉपर्टीज असतील, तुम्ही तिथे स्वतः राहायला असाल, गाड्या असतील, त्या सगळ्या काढून कुठेतरी सुरक्षित ठिकाणी लावाव्यात आणि आपल्या आणि आपल्याबरोबरच्या सगळ्यांच्याच जीवित अशी कुठलीही हानी होणार नाही याची काळजी जरूर घ्यावी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.